आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज कणकवली पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. नेमकं निवेदन काय आहे आणि काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार, अ, मी विजय रोहिदास चौकेकर, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा जिल्हा संघटक म्हणून मी काम करतो जिल्ह्यामध्ये. आमची ही समिती देव आणि धर्म यावर कोणत्याही प्रकारे आक्षेप किंवा भाष्य करत नाही. मात्र देव आणि धर्माच्या नावाखाली जे सर्वसामान्य जनतेला लुबाडणाऱ्या भोंदू आणि जादूटोणा करणाऱ्या लोकांविरुद्ध आमचा शावमानव लढा देतात आणि त्या दृष्टीने आम्ही काम करतो. जाणवलीचं अ, मूर्ती संदर्भातली जेव्हा आमच्या बा- माझी माहिती व्हॉट्सॲपवर आली तेव्हा आम्हीसुद्धा हे निवेदन दिलेलं होतं की ती मूर्ती खरोखरच ब- ब- वजन दाखवत नाही का किंवा त्या वजन वजन आहे किंवा नाही याची खात्री करावी. आणि तशीच ती मूर्ती सोन्याची असल्यामुळे ती खरोखर आता मूर्ती जी पूजेला आहे ती सोन्याची मूर्ती आहे की दुसरी आहे ह्याबाबतचं निवेदन आम्ही त्या काळी तेवीस सालामध्ये पण दिलेलं होतं. मात्र ती मूर्ती प्रतिष्ठापना झालेली असल्यामुळे ना पोलीस निरीक्षक अथवा कुठल्याही शासकीय कार्यालयातून त्यावर कुठलाही आक्षेप झाला नव्हता किंवा चौकशी झाली नाही. अ, आता मात्र सदरची मूर्ती चोरीला गेल्याचे आपल्याला समजलं आणि ती मूर्ती सापडली असंही समजलं. त्यामुळे ही मूर्ती आता पोलीस स्टेशन किंवा तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालय ती पाहणी करू शकतात, ती खरोखरच ती सोन्याची आहे का आणि त्याला वजन आहे का, कारण तिने दिलेल्या मूर्ती पूर्ण सोन्याची आहे आणि तिला शून्य वजन आहे असं तिने अफवा पसरल्यामुळे लोक भाविक श्रद्धेने आले आणि श्रद्धेने तिथे बाजार सुरू झाला. आम्हाला श्रद्धेच्या विरोधात कुठेही बोलायचं नाही, पण लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन जर त्या व्यक्तीने फसवणूक लोकांची करत असेल तर मात्र ते आहे. आज आम्ही निवेदन देताना माननीय पोलीस निरीक्षक यांना आम्ही ही विनंती केली की सदरची ती सोन्याची मूर्ती तीच आहे का, किंवा तीच नसेल तर आता जी मूर्ती जर असेल ती सोन्याची नसेल तर ती सोन्याची मूळ मूर्ती कुठे गेली, मग मोहिते कुटुंबाने ती गायब करून त्या जागी दुसरी मूर्ती ठेवली का, किंवा आता जी चोरीला मूर्ती गेली, ज्या चोराने चोरली त्या चोराने ती मूर्ती गायब करून दुसरी ठेवली का, एक कुठले तरी दोघांपैकी बदल करणारे ह्या दोघांपैकीच कोणीतरी असू शकतात. जोपर्यंत चोर सापडत नाही आणि तो सांगत नाही की मी नेलेली मूर्ती हीच होती, तर मग ती मूर्ती निश्चितच मोहिते कुटुंबाने बदलून तिथे ती सोन्याऐवजी दुसरी ठेवली होती. कारण सर्वांना ती सांगत असताना पूर्ण सोन्याच्या मूर्ती आहे असंच ती सांगते आणि त्यामुळे त्याची खात्री व्हावी. दुसरी आमची मागणी आहे की ही जी मूर्ती आहे ती जमिनीखाली सापडलेली होती आणि जमिनीखाली सापडलेल्या कुठल्या वस्तूचा प प्रथम अधिकार पुरातत्व खात्याला असतो, पुरातत्व जतन विभागाला असतो. मग त्यावेळी त्या व्यक्तीने ना पोलीस स्टेशनला कळवलं, ना तहसीलदारांना कळवलं, ना शिक्षण अधि अरे जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं, कोणालाही न कळवता ती मूर्तीची तिने प्रतिष्ठापना केलेली होती. त्यामुळे आता जी मूर्ती आहे, आता सापडलेली मूर्ती ही मूल पुरातत्व खात्याकडे जावी ही आमची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने तपास होण्यासाठी आज आम्ही पोलीस निरीक्षकांना जसं पत्र दिलं तसं तहसीलदारांना पत्र आम्ही देणार आहोत. तसंच पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षकांना आम्ही पत्र देणार आहोत. दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र पत्र देणार आहोत आणि त्याच पद्धतीने गुन्हा अन्वेषण खा खात्याचे जे प्रमुख प्रवीण कोल्हे साहेब ह्याचा तपास करतात त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहोत. आम्ही कोणाच्याही श्रद्धेच्या विरोधात नाही, ही आमची भूमिका आहे. फक्त अलौकिक शक्ती त्या मूर्तीत असल्याचे जे काय भासवून त्या लोकांची श्रद्धेचा फायदा घेतात त्या विरोधात आमचा लढा आहे. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.